नमस्कार भावांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. भावांनो, आजचा विषय आहे आपला सर्वांचा लाडका देव साहेब रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूरचा उद्या कडाव केसरी बिंजोड मैदानासाठी पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. भावांनो, मी नेहमीच अशा अपडेट घेऊन येत असतो. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल बटनवर क्लिक करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. तर भावांनो, आजचा विषय आहे आपला सर्वांचा लाडका बकासूरचा पायरा उद्याच्या मैदानासाठी कोणासोबत आहे. तर भावांनो, जे उद्याचं मैदान आहे शिवजयंतीनिमित्त कडाव केसरीचं भव्य असं बैलगाडा शर्यतीचं बिंजोडचं मैदान आहे. हे मैदान कडाव केसरीचं म्हटल्यावर नामांकित मैदान आहे. येथे बरेच टॉपचे रथी महारथी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यात आपला बकासूर 100% दिसणार आहे आणि येथे बक्षीस देखील टॉपचेच आहेत मित्रांनो. जे काही टॉपच्या शर्यती होतील त्यांच्यासाठी लॉटरी स्वरूपात बाईक असेल, AC असेल, फ्रीज असेल, washing machine, cycle, fan, LED TV अशा बऱ्याच बक्षीस स्वरूपात, लॉटरी स्वरूपात बक्षिसं मिळणार आहेत उद्या. आणि आपल्या बकासूरचे मुंबईचे मालक सचिन शेठ घरत कडाव ओवळे यांच्या गावातच कडावला हे मैदान असल्यामुळे हे नामांकित. गेल्या वर्षी देखील आपला बकासूर आला होता. एक प्रेक्षणीय बिंजोड शर्यत झाली होती बकासूर विरुद्ध वेगाचा शेवट सर्जा, याच्यामध्ये बकासूरने बाजी मारली होती. तेव्हा पैरा होता नाशिकचा गुरु, बकासूरचा पैरा होता. आणि भावांनो, ते गेल्या वर्षीचं मैदान होते. आपल्याला जुन्या आठवणी खूप जाग्या होतात. गेल्या वर्षी खऱ्या अर्थाने कोणी मैदान गाजवलं ते म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांनी. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या तिथे दोन प्रेक्षणीय बिनजोडच्या शर्यती झाल्या होत्या. तेव्हा सर्जा आणि सुंदरची एक शर्यत झाली होती. सर्जाची शर्यत बकासूरसोबत, तेव्हा सर्जा हरला होता. आणि सुंदरची शर्यत झाली होती तेव्हा सुंदरचा पैरा होता मथुर आणि विरोधात गाडी होती महबूब वरदानची. प्रेक्षणीय बिनजोडच्या शर्यतीत सुंदर आणि मथुर तिथे जिंकला होता. पण ती गेल्या वर्षीचं मैदान स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांनीच गाजवलं होतं. त्यांच्या आठवणीला उजाला म्हणून मी हे बोललो आहे. खूप आठवण येतोय सरांची. असो भावांनो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. तुम्हाला माहितीच आहे बकासूरचे नवीनच पैरे असतात. असाच एक उद्या देखील नवीनच पैरा आहे, तो टॉपच पैरा आहे भावांनो. आत्ताच त्याने बिंजोड मैदान गाजवायला सुरुवात केलेली आहे. असं मुंबईचाच बैल म्हणजे करारावर घेतलेला, पण तो महाराष्ट्राच्या बाहेरचा बैल आहे. म्हणजे तुम्हाला आता नाव समजलाच असेल. तर भावांनो, उद्याला बकासूरचा पैरा असणार आहे MP king शेरासोबत. MP king शेरा आणि बकासूर ही जोडी उद्या कडाव केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. शेराला मागच्या मैदानात खूप स्पीड लागला होता, तेव्हा मथुर संघ हा शेरा पळाला होता आणि तुफान स्पीड लागला होता. तुम्ही बघितला असणार शेरा आणि मथुरची ती शर्यत. तोच हा शेरा उद्या बकासूर संघ आपल्याला पळताना दिसणार आहे. बघा ना, म्हणजे बकासूरचे पैरे असतात ते नेहमी नवीनच असतात. उद्या देखील एक नवीनच आणि आगळं वेगळंच वेगळंच बघायला वाटेल, कारण एक MP king शेरा आणि बकासूर. कसं वाटतंय ही जोडी बघायला? खूप भारी स्पीड लागेल, कारण की शेरा एक टॉपचा नंदी आहे. एमपीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये टॉपमध्येच गणला जाणारा शेरा आणि पूर्ण भारताचा, जगाचा टॉपचा नंदी म्हणजे बकासूर. ही जोडी उद्या एकत्र पलताना दिसणार आहे. भावांनो, जे उद्या मैदान आहे बिंजोडचं, शर्यत कुणाविरुद्ध आहे ते मला अजूनपर्यंत माहिती नाही, मैदानातच पकडली जाणार, पण पैरा एवढा निश्चित आहे, बकासूर आणि एमपी किंग शेरा ही जोडी उद्या पलताना दिसेल. उद्याच्या मैदानासाठी शेरा आणि बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.